सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीसाठी कायम उपलब्ध असणारं व्यक्तिमत्व म्हणजे ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री संजय तरे. आपले मोठे बंधू कैलासवासी अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय तरे यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. श्री संजय तरे हे नगरसेवक असताना प्रभागातील प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी कायम कार्यरत असत. याच कालावधीमध्ये प्रभागामध्ये अनेक नगर उपयोगी कामं त्यांनी केली आणि त्यामुळेच या परिसरामध्ये ते अतिशय लोकप्रिय झाले. बंधू अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत असतानाच पत्नी महेश्वरी तरे या देखील ठाणे महानगरपालिकेमध्ये निवडून गेल्या. महेश्वरी तरे नगरसेविका झाल्यानंतर ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यामुळेच महेश्वरी तरे यांची कारकीर्द देखील अतिशय उत्तम अशा प्रकारची पार पडली. एकविरा देवीवर त्यांची नितांत निष्ठा आणि भक्ती आहे. एकविरा देवी आणि दिवंगत शिवसेना उपनेते श्री अनंत तरे यांच्यावर श्रद्धा असल्यानेच आपण विविध क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो, असं श्री संजय तरे अभिमानाने सांगतात.